बेगीन संग चल माहेराला. पुढं बोल मम्मी. आ, मला दिसला ना.
पक्का पक्का नाच रे तुझी पिल्ल पाच रे एक पिल्लू पळवला.
Hi guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आता वाजले सकाळचे पावणे पाच आणि आम्ही झालोय रेडी वगैरे मस्त. सो तुम्ही बोलत असाल काय एवढ्या सकाळ सकाळ थंडीच्या उठून रेडी बिडी होऊन आम्ही बसलोय. सो आमचे कुलदेव जे अस असतात सगळ्यांचेच असतात. सो आमचे कुलदैवत चालले जेजुरीला. सो तीन दिवस ची आमची ट्रिप होणार आहे. सो आज जाऊ तुळजापूर, मग उद्या सकाळी तिकडून निघू जेजुरी आणि मग जेजुरीवरून सकाळी दु दुपारी निघू घरी. सो अशा प्रकारे आमचा तीन दिवसाचा ट्रॅव्हल आहे. तुम्हाला दाखवूच आम्ही कसं कसं काय काय होईल. शायद या व्लॉगचे पार्ट येतील. हा मग येतील का?
किती होतंय त्याच्यात?
जर जास्त क्लिप झाल्या तर मग दोन तीन व्लॉग होतील जेजुरीचेच, नाहीतर मग एका व्लॉगमध्ये पण होईल, दोन व्लॉगमध्ये पण होईल. सो येस, आत्ता आम्ही रेडी झालो आहे आणि आमच्या बॅग्स दाखवते तुम्हाला. बघा, ही आहे पप्पांची, फक्त पप्पांची बॅग. ह्याच्यात पप्पांचा ब्लँकेट, पप्पांचे सगळे कपडे, फक्त पप्पांची बॅग आहे ही. आणि या सगळ्या आहेत आमच्या बॅग्स. ही ही या बॅगमध्ये आमचे तिघांचे कपडे आहेत, माझे, मम्मीचे आणि बाळाचे, टॉवेल वगैरे सगळा. आणि याच्यात आमची ब्लँकेट्स, स्वेटर, ह्याच्यात काय आहे ह्याच्यात, त्याच्यात काय नाही, मेकअपचं सामान आहे. आणि ह्याच्यात खायला खाऊ आहे माझा मेकअप बॉक्स. आता आम्ही निघलोय, बसमध्ये आलोय. बस फुल पॅक झाल्या. आम्ही आल्या आल्या तीन बशी बदलल्या. आणि तिथं गेलो, मग इथं आलो, शेवटी हेच बसमध्ये बसायला लागला. तुम्हाला दाखवते सगळं. या बघ झोपाल्या चिव झाली एकदाची, तीन बशी बदलल्या. जिवडे हाय. अशा प्रकारे आता आम्ही चाललोय. भेटू तुळजापूर. स्टोरी टाकतो. तो तो सो गाईज, आता आम्ही थांबलो इथं फूड मॉलला.
नुसती गर्दी, नुसती गर्दी सगळी इथं. आम्ही घेतलाच व्लॉग. हाय, मस्त. सगळी नुसती गर्दी. बेगीन संग चला माहेराला. पुढं
पहिले दुसरा आहे.
ल ल ल घ्या, चला ल.
पाटी याच्यातला पहिला पहिला प्यार आहे.
कोई जादूगर
र
बोलताय र
र
र
रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना भी. काय ग म्हणा साध्या.
बोल मम्मी.
हा हा हा
मला दिसला ना निशा,
मला दिसला ना
मला दिसला ना. झिरमिर पाऊस धारा, भिर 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 मदनाचा वार, ये ना सजना ये ना निशाना, तुला दिसला ना.
सजना ये ना निशाणा, तुला दिसला ना समोरच आहे. नाला
न न सांग ना.
नको देवराया अंत आता पाहू, हे सर्व जा जाओ पायी. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्व जाओ पायी. को देवराया अंत आता पाहू.
हो हो
हो
हो हो.
काहीतरी घ्या.
काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
बतका बतका नाच रे तुझी पिल्ल पाच रे, एक पिल्लू कडवला तीत घालून नेला, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ जेजुरीला.
ल ल
हा, हा, नाही ना, काही ते शेंड्याच्या पार करणी. काय न न काय ग न ए थांबा, पहिलीच बारी, अजून तीन दिवस जायचं आहे.
परत न. आमच्या कमी आहे, आमच्या कमी आहे.
बघ आता.
सजना पे दिल आ गया, ओ सजना पे दिल आ गया, ओ सजना पे दिल आ गया.
ए सजना पे य आता एक दोन तीन.
बस झाला.
आहा सूरत समा आज की रात है जिंदगी, राम कहा तुम कहा है.
या.
सोमवार को सोमवारी घेऊ गाणी.
हाँ.
हम तुम एक गाड़ी में बंद है ओ शेर आजा.
एक बंद है और
हम तुम एक गाड़ी में बंद है और शेर आजा. ओ शेर बहुत है पाठी पीछे.
मोड़ आया, मैं दिल छोड़ आया.
रब जाने. हा, हा. मला गाडी
अमृतसर लाहौर आया, मैं उथे दिल छोड़ आया.
आता जेव्हा मोजून घ्या.
य य
या याला या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार नवहिंदवी.
तुम्ही नहीं है होंगे जुदा, ये रातें ये मौसम.
हा नाही या. हा बोला. नाही या.
राम जी की कृपा से.
मैं बची वो.
आला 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 आला.
जाऊ कंचे वाट लाग वाट.
रस्त दोन र माझ्या वाटला रस्त दोन र
र
फोन र मला बांधवाचा आलाय.
र र र.
हे तीन तीन बैल सोन्या नावाचं, त्याच्या नावाचा आहे बोलबा. छकड्यात उभा आहे जयेश शेठ, कासरा त्याच्या हातामध्ये.
अजून काय पाहिजे पाहिजे माझं सगळा तर दिला.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
गाईज आता आम्ही इथं एक धरण आहे तिथं थांबलोय जेवायला. सो तुम्हाला दाखवते, सगळ्या बसेस आमच्या इथंच थांबल्या, तुम्ही तुम्हाला सगळी दाखवते. बघा अशा प्रकारे सगळी आपापला जेवण घेऊन आलेत. आम्ही पण लय काय काय घेऊन आलोय, तिघी सगळा काय काय आणले. सो सगळे अशी बसलेत जेवायला, तिकडं पण बसलेत अर्धी, आणि इकडं मस्त असा धरण आहे, जाम पाणी आहे, सगळा पाणीच पाणी, खूप मस्त आहे. भाजीचा मेन्यू बघू शकता. काय मॅडम?
भरलेली वांगी,
भरलेली वांगी. काय आहे या? भेलभाजी, पावट्याची उसळ आहे का?
उसळ,
पावट्याची उसळ. आणि कुठंच नाही सोडत आम्ही हो, कुठंच नाही सोडत.
बटाटा आणि कुठे
तळलेला बटाटा, परत मिक्स भाजी, भाकरी आणि the special तिखट झणझणीत मिरचीचा ठेचा. आहा आहा. आणि या भाकरीच भाकरी म्हणून तुझ्याकडे फोकस आहे. आणि शेंगदाण्याची चटणी पण आहे. सो ही माणसं बसली आपली वरती, आपण पण जेवूया. तर आता आम्ही जेवायला थांबलोय, आता आम्ही जेवतो बिवतो. आणि तुम्ही बघितलं आम्ही बसमध्ये किती मजा केली. सो आता तशा अशा प्रकारे आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला भेटतो.
सो हे गाईज, आता आमची गाडी थांबवलेली थांबवली अजून, म्हणजे झालं आता काम. सो आमचा जो टायर होता तो फुटला. इथं इथलाच आम्ही बसलो, इथलाच टायर फुटला वाटतं का पंक्चर झाला, काहीतरी झाला. ठपके नाव झाला तेव्हा आम्ही झोपलेलो. सगळी एकदा सुटली, सगळी सगळी जागी झाली गाडीतली. आता सगळी झोपलेली, सगळी जागी झाली. गेली, जेंट्स खाली गेलेत. लावला वाटतं शा शायद, काय माहिती नाही काय चाललंय. बघू आता कळेल काय काय कसा कसा होतं. लावला काय अम्मा? बघा, आम्हाला आता समोर गॅरेज भेटलाय. सो इथं रिपेअर करायला थांबलोय आता. इथं तोरणा म्हणून एक प्युअर व्हेज हॉटेल आहे. काय तोरणाच बोलते, तिरंगा अमृततुल्य चहा म्हणजेच. सो आम्ही आता इथे हॉटेलला थांबलोय, तर म्हणजे बाजूलाच आहे ते गॅरेजचे. आता इथं काय खाणार आहेत का नाही काय माहिती, पण वॉशरूमला शंभर टक्के जाणार आहेत. सगळ्या गेल्यात अर्ध्या तर. हे बघा, आता हॅलो हॅलो मागच्या मेंबर पण चाललं. चला, आम्ही पण जातो. काही आता सगळे आले तिथं उसाचा रस प्यायला. आमच्या सगळ्या बायका वॉशरूमशी आल्या आणि डायरेक्ट इथंच आल्यात. गाईज, आता आम्ही पोचलोय तुळजापूरला आणि तुम्ही बघू शकता आमचा अवतार किती घाण झालाय. सगळी तोंडा थोबाडा सगळी हम्म झाली. सगळी निघलेत आणि आमची आता बॅगी काढायची चालत. चला, दाखवतो तुम्हाला कसा कसा काय काय. पलटण बघा आमची बॅगी घेऊन. चलो, हॉल आहे आमचा इकडं. गाईज, यो बघा आमचा हॉल. ये हॉल लिया गया है. जागा आम्हाला, आम्ही आलोय सगळ्यात लेट, कारण आमचा टायर झालता पंक्चर, त्यामुळं नाही मग काय तीन वेळा थांबवली गाडी इथे, टायरलाच जास्त टाइम गेला. आम्ही सगळ्यात लेट आलोय आणि आम्हाला तर रूम भेटतात का नाही काय माहिती, नाही तर दुसरी का बघायला लागतील. चल, यो बघा यो रूम.
इथं पण इथं लेडीज आहेत गाईज, खाली वरती शाळेत जेंट्स आहेत. आता आम्ही पोचलोय, फ्रेश वगैरे झालोय, तयारी बियारी करून आता चाललोय दर्शनाला. किती वाजता चाललोय? एक मिनिट. सिक्स फॉर्टी सेवन झालेत आणि आम्ही चाललोय दर्शनाला. सो चला बघू आता कसं होतंय दर्शन. सगळी कोबडवरती. आम्ही तरी चाललो आत्ता दर्शनाला. आज आमच्या आधी आली त्यांचं दर्शन बिर्शन घेऊन ते हॉलवर आहेत. आम्ही आत्ता चाललोय. सो गाईज हा बघा, हा आहे मार्केट. सो गाईज आता आम्ही आलो इथे दर्शन घ्यायला आणि इथे मंदिराजवळच मार्केट पण भरतो. खूप मोठा मार्केट असतो, खूप काय काय असतं मार्केटमध्ये. सो आम्ही आज काही इथे शॉपिंग नाही केली, आम्ही जेजुरीला शॉपिंग करणार आहोत. सो त्यामुळे इथे काही शॉपिंग नाही केली, तरी पण तुम्हाला मी दाखवलं सगळा. सो हा आहे मार्केट आणि आम्ही नंतर मंदिरात गेलो, दर्शन घेतलं. खूप गर्दी होती, खूप जास्त लाईन होती. सो त्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं. आम्ही आपण शॉपिंग कुठं करायची? जेजुरी महाग. अम्मे ब्रेसलेट मी घेणार आहे. गाईज आता आम्ही आलो इथे मंदिरात दर्शन घ्यायला आणि तुम्ही बघू शकता किती क्राऊड आहे. खूप खूप जास्त गर्दी आहे, खूप लोक होती. आमच्या केनी कुटुंब पण खूप जास्त मोठं आहे.
गाईज, आम्ही मुखदर्शनच घेतोय कारण खूप जास्त गर्दी आहे.
सो सगळ्या सगळी आलती दर्शनाला आणि वरून दुसरे बाहेरची वगैरे सगळी सगळी खूप जास्त गर्दी होती. आणि अशी बोलत होती की आज देवीला झोपवलेली, सो त्यामुळे देवीचं मुख काही दिसलं नाही. त्या तरी पण आम्ही बाहेरून दर्शन घेऊन आलो आहे. आणि हे मंदिराच्या आजूबाजूला ही मंदिर आहेत. सो आम्ही अख्ख्या मंदिराला प्रदक्षिणा पण घातली. आम्हाला हा चिंतामणी दगड व ते विश मागतात ते करायचं होता, पण खूप मोठी लाईन होती.
हे बघा, हे करायचंय.
सो त्यामुळे आम्हाला करायला नाही भेटला. पण आम्ही नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा नक्कीच करू. आणि तुम्ही बघू शकता मी खूप झूम करायचा प्रयत्न केला पण दिसली नाहीच मूर्ती. सो प्लीज ॲडजस्ट करा. आणि येस, असा अशा प्रकारे आमचा एवढ्या एवढ्या क्राऊडमध्ये पण मुखदर्शन आम्ही घेतलाच आणि आम्ही दर्शन घेऊन नंतर बाहेर आलो.
गाईज, आम्ही आता प्रदक्षिणा घातले मंदिराला.
गाईज आता आम्ही मुखदर्शनच घेतलं कारण खूप जास्त गर्दी होती आणि आम्हाला जायचं पण होता. सो त्यामुळे आम्ही मुखदर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली आणि मग निघतो आता. सो चला जाऊया. गाईज आता आम्ही मुखदर्शन घेऊन आलोय मंदिराच्या बाहेर. आम्ही फोटो पण काढले आणि आता आम्ही चाललोय परत हॉलला. चलो गाईज आम्ही थांबलोय आता पाणीपुरी खायला. मी आणि ताईनी फक्त तिखट मागवलेली, बाकी सगळी मीडियम आणि एक शेवपुरी.
मस्त. चलो, आम्ही आलोय आणि इथं बघा सगळी बसली शेंगा खायला. आतमध्ये दाखवते. Hello hello. <laughs> कुठाला? ओय.
पोचल्या कधी?
आम्ही सगळ्यात लास्ट.
ऐक ना.
बोला.
मला व्हिडिओ स्टॉप कर.
आता आम्ही इथे बसलेलो जेवायला. सो आम्ही बाहेर गेल्यावर स्वतःच जेवण बनवतो. सो जेवायला व्हेज नॉनव्हेज दोन्ही होता. आम्ही जेवलो आणि नंतर मग रूमवर गेलो झोपायला. सो येस, अशा प्रकारे हा होता तुळजापूरचा व्लॉग. जेजुरीचा नेक्स्ट पार्ट येईल. Thank you. आपण भेटूया जेजुरीच्या व्लॉगमध्ये.